हिरो मोटर्स ग्रुप हा आम्हाला त्यावेळेस तिथे अप्रोच झाला की आम्हाला शेड बांधून पाहिजे आणि त्यांना शेड पंचेचाळीस दिवसात बांधून द्यायचं होतं.
बरं.
पंचेचाळीस हजार फूटचं शेड द्यायचं कसं, मग ते आम्ही तो चॅलेंज स्वीकारलं.
हं.
पंचेचाळीस दिवसामध्ये झेड एफ हिरो मोटरला ते शेड आम्ही वेळेत मिळून दिलं.
बरं. उभारून दिलं. पण एकदम आर एम के स्पेसेसच एकदम उभं उभं करावं, त्याची सुरुवात कशी झाली?
आर एम के स्पेसेस जे आहे पॉलिमर इन्सुलेटरचं काम करताना जनरल मोटरचं तिथे प्लांटचं काम चालू झालेलं होतं.
हां. बरं.
तर जनरल मोटरचं झे हिरो मोटर्स हिरो मोटर्स ग्रुप हा आम्हाला त्यावेळेस तिथे अप्रोच झाला की आम्हाला शेड बांधून पाहिजे आणि त्यांना शेड पंचेचाळीस दिवसात बांधून द्यायचं होतं.
बरं. बरं. अच्छा.
साधारण एक पंचवीस हजार स्क्वेअर फूटचं शेड होतं आणि पंचेचाळीस हजार फूटचं शेड द्यायचं कसं, मग ते आम्ही तो चॅलेंज स्वीकारलं.
हं. हं.
माझ्याबरोबर आमचे केदार शिंदे म्हणून होते आणि मिश्राजी म्हणून वॉचमॅन होते आणि मी, आम्ही तिघंजण त्या ह्याच्यामध्ये काम करत होतो.
बरं. हं.
तर केदार मामा, मी आणि मिश्रा, मिश्रा काकांचं काम हे होतं की सकाळी तीन वाजता सगळ्या लेबरसाठी आंघोळीला पाणी गरम करणे, पहाटे तीन वाजता पाणी गरम करणे, सगळ्यांना वेळेत उठवणे, पाच वाजता पहाटे काम चालू करणे, संध्याकाळी दहापर्यंत सगळ्यांनी काम, असं करून सगळ्यांनी ते पंचेचाळीस दिवसामध्ये झेड एफ हिरो मोटरला ते शेड आम्ही वेळेत मिळून दिलं.
पहाटे तीन वाजता. बरं. हां. बरं. उभारून दिलं.
ते वेळेत उभारल्यामुळं जाधववाडी भागामध्ये इंडस्ट्री आणायला मदत झाली त्या ह्याच्यामध्ये, इथून ती सुरुवात झाली.
बरं, ओके. अच्छा. ओके. मग हे हिरो मोटर्सचा उपयोग तुम्हाला पुढे कुठे झाला मग या कामाचा?
हिरो मोटर चं शेड ह्या साईडला झाले, जाधववाडी भागात झाले, हे बघितल्यावरती चासीस कंपनी ही डॉंगशिन कंपनीसोबत काम करत होती.
हं. बरं.
मग इकडं इंडस्ट्री येऊ शकते तर आपण पण तिकडे जाऊ ह्या विचाराने मग चासीस तिकडे शिफ्ट झाले.
बरं. ओके.
चासीस शिफ्ट झाल्यावरती मग असं एक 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 कंपन्या त्या साईडला येत गेल्या.
अच्छा. तुमचं याच्यामध्ये सगळ्यात मोठं काम आहे मला वाटतं हुंडाईचं काम मोठं आहे की तो या सगळ्या आर एम के स्पेसेसमध्ये, की इतर पण काही मोठ्या कंपन्यांचं आहे?
आम्ही फोक्स वॅगनचं काम केलेलं आहे.
बरं.
फोक्स वॅगनचं रेकॉर्ड टाईममध्ये आम्ही कम्प्लिशन करून दिलेलं आहे.
त्यांचं काय काय त्यांचं काम केलं?
इंडस्ट्रियल शेड त्यांचं, हो, पूर्ण सेटअप उभं करून जवळजवळ तोही पाऊण तीन तीन लाख फूट ते शेड होतं.
शेड. अच्छा, अच्छा. बरं.
ते एक आठ एक महिन्यामध्ये आम्ही उभं करून दिलं त्यांना.
ओके. हे शेड उभारणी म्हणजे काय त्याच्यामध्ये लोकांना असं वाटतं काय पत्रे तर उभारायचे, काय त्याच्यामध्ये चॅलेंजेस आहेत ते जरा सांगा बरं जरा थोडंसं लोकांना आपल्याला.
म्हणजे शेड उभारणी करताना त्याच्यामध्ये फायर सिस्टीम कशा पाहिजे, ड्रेनेज सिस्टीम कशा पाहिजेत, त्यांच्या मशीन लेआउट्स कसं बसणार आहे, त्याचा फ्लोरिंग जे आपण नॉर्मल ट्रिमिक्स करतो तसं नाही, एफ एम स्टँडर्डचं फ्लोरिंग येतं.
हो. बरं.
तर त्या फ्लोरिंगला काम करताना ते फ्लोरिंग कशा प्रकारे टिकणार आहे, त्याला जर जास्त पॉलिश झालं तर वापर करून करून ते गुळगुळीत होतं आणि लोकं काम करताना पडतात त्याच्यावरती.
बरं. हं. बरं.
तर त्याचं फ्रिक्शन किती असलं पाहिजे, फ्रिक्शन खूपही ठेवून चालत नाही, फोरक्लिपचे टायर कट होतात.
बरं.
तर ह्या सगळ्या गोष्टी त्याला विचार करून करायला लागतो. ते स्टील नॉर्मल स्टील नाही टाकलं जात, त्यात फायबर स्टील येतं, ते स्टील काम करून वरतीही नाही आलं पाहिजे.
बरं. अच्छा.
त्याचं एन नंबर ऑफ गोष्टी त्याच्यामध्ये विचार करून करायला लागतात.
ओके.
पण अनेकांना असं वाटतं की खांब तर उभं राहायचे, पत्र लावायचे, वेल्डिंग करायचं, काम संपलं.
ते आहे, ठोकळा कामच आहे ते, पण त्या ठोकळ्या कामातही बरंच इंजिनिअरिंग आहे.
अच्छा. अच्छा.
कारण वापर करण्याचं दिसताना ठोकळा दिसतो तो चौकोनी, पण आज प्रोडक्टनुसार त्याच्या रिक्वायरमेंट बदलल्या जातात.
हां. बरं.
काही ॲल्युमिनियमच्या मशीन्स त्या ह्याच्यामध्ये ॲल्युमिनियम हिटिंग प्रोसेस असते.
बरं.
ॲल्युमिनियममध्ये जर तुम्ही फायर सिस्टीम करताय, उद्या जर आग लागली आणि ॲल्युमिनियमच्या भट्टीच्या तिथं जर पाणी पडलं तर मोठा ब्लास्ट होऊ शकतो.
हं. हं. हो. हे पण झालं.
तर ती आग हो तर ती आग कशी विझवायची हा एक मोठा चॅलेंज असतो.
हं.
इलेक्ट्रॉनिक्स ह्याच्यामध्ये आग पाण्याने बुजून चालत नाही, त्याला मग कशी ती बुजवली पाहिजे, तर ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यात विचार घेतल्या जातात. तुमच्या ज्या शेड आपण प्लॅन करतो, आता आम्ही जे शेड बनवले एकाचे एकशे साठ मीटर बाय दीडशे असं काहीतरी साईज आहे त्याची.
हं.
तर मध्येही जो कामगार त्या दिवशी जे काम करत असेल, एखाद्या कोपऱ्याला आग लागली तर तो कामगार किती वेळात बाहेर पडेल हे याच्यासहित ते प्लॅन करायला लागतं.
हं.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.